त्यांच्यावर टीका केली आहे की जे अपमान सावरकरांचं करतात ते माफी मागत नाही, आमच्यावर ते संस्कार नाही असं त्यांनी बोललं आहे.
नाही बघा, म्हणून मी म्हटलं सुरुवातीला की कंडिशनल माफी मागायची काय गरज नव्हती. स्पष्टपणे सरळ माफी मागितली असती की आमच्या सरकारकडून कुठेतरी चूक झालेली आहे, कुठेतरी भ्रष्टाचार झालेला आहे, कुठेतरी ढिसाळ नियोजन झालेलं आहे, त्याबद्दल मी माफी मागतो सरकारच्या वतीनं. कारण अजूनही उपमुख्यमंत्री देव अजित पवारांनी माफी मागितली आहे, मुख्यमंत्र्यांनी काहीतरी थातुरमातुर माफी मागितली आहे, देवेंद्र फडणवीसनी माफी मागितली नाही, बांधकाम मंत्र्यांनी माफी मागितली नाही. त्यामुळं प्रधानमंत्र्यांची कंडिशनल माफी मागायची गरज नव्हती आणि सावरकरांची छत्रपतींची तुलना करायची काही गरज नव्हती. सावरकर हे आपल्या जागी आहेत, त्यांनी जे काही केलंय त्यातले चांगलं केलंय, वाईट केलंय, त्याबद्दल लोक वस्तुस्थितीमुळे त्यांच्यावर बोलतात. त्यातली जी वस्तुस्थिती आहे ते लोकांच्या समोर आहे. पण शिवछत्रपतींची माफी मागताना असा किंतु परंतु ठेवून माफी मागणे चुकीचं आहे. त्यांच्या मनातलं अजूनही पाप काही गेलेलं नाही.
सर, प्रधानमंत्री आज.